बंगालच्या उपसागरातील कमी दाब प्रणालीमुळे राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आज 14 ऑगस्ट रोजी विदर्भ, कोकण, घाटमाथा, मराठवाड्यात विजांसह जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर जिल्ह्यात दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात विजांसह जोरदार पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. पावसाला पोषक हवामान झाल्याने राज्यात ढगाळ हवामान होत असून विदर्भ, मराठवाड्यात पावसाला सुरुवात झाली आहे. बुधवारी म्हणजेच काल 13 ऑगस्ट रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये कोकण, घाटमाथा, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर येथे सर्वाधिक 100 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. ढगाळ हवामानामुळे उन्हाचा चटका कमी झाला असला तरी उकाडा मात्र कायम आहे. विदर्भातील ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी 34.6 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेले. आज 14 ऑगस्ट रोजी राज्यात पावसाचा जोर वाढणार असून विदर्भातील अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा आहे. तर ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, जालना, बीड, बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, नागपूर, गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने तसंच उर्वरित राज्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे.